ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण श्री गुरु निजधामाला गेले ती कथा ऐकूया. श्री गुरु शिष्यांबरोबर श्री पर्वताच्या यात्रेला निघाले. भक्तजन निरोप द्यायला आले. लोक दुःख करायला लागले. स्वामी आम्हाला सोडून जाऊ नका म्हणू लागले. रोज तुमचे दर्शन होत होते. देवा, तूच आमचा माता पिता आहेस, आता आमची उपेक्षा करू नकोस असे विनवू लागले. तेव्हा श्री गुरु हसून म्हणाले, काळजी करू नका, आम्ही ह्या गावातच राहणार आहोत. रोज अमरजा संगमावर स्नान करून नेहमीच आनंदाने मठात राहू, पण गुप्त रूपाने. जे माझे प्रेमळ भक्त असतील त्यांना आम्ही प्रत्यक्ष दिसू. प्रातस्नान कृष्णातीरी करू, तर मध्यान्नीला भीमा तीरावर संगमावर स्नान करू. नंतर निर्गुण मठात रोज पूजा घेऊन नेहमी गाणगापुरात राहू, हे आमचे आश्वासन आहे. जे लोक आमची भक्ती करतील त्यांच्यावर आमचे खूप प्रेम राहील. त्यांच्या मनोकामना त्वरित पूर्ण होतील, हे आमचे सिद्ध वाक्य आहे. संगमावरचा अश्वत्थ हा प्रत्यक्ष कल्पवृक्ष आहे. तो तुम्हाला कल्पिलेले फळ देईल. कल्पवृक्षाची पूजा करून मठात यावे. तिथे आम्ही निर्गुण पादुका पूजेसाठी ठेवल्या आहेत. त्यांची मनोभावे पूजा करावी. विघ्नहर चिंतामणीही तिथे आहे. त्याची पूजा करून मनोभावे प्रार्थना केल्यास चिंतिले फळ प्राप्त होईल. इथला विघ्नहर विनायक समस्त विघ्नांचा अंतक असेल. जी विशेष अष्टतीर्थे तुम्हाला दाखवली आहेत तिथे मनोभावाने स्नान करा. माझी त्रिकाळ आरती करा. भक्तजन जे इच्छितील त्यांना ते त्वरित पावेल, असा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. असे सांगून श्री गुरु श्री पर्वताला निघाले. भक्त चिंतित मनाने मठात आले तर तिथे त्यांना श्री गुरुनाथ प्रत्यक्ष दिसले. लोक त्यांना पाहून आश्चर्यचकित झाले. पुन्हा पाहिले तर कोणीच नाही. प्रेमळ भक्तांना ते प्रत्यक्ष दिसत. भक्तांना आपण गाणगापुरात प्रत्यक्ष असल्याची साक्ष दाखवून श्री गुरु श्री पर्वताला पातागंगेच्या तीरावर गेले. त्यांनी शिष्यांना फुलांचे आसन करायला सांगितले. पहिलं तीरावर जाऊन मल्लिकार्जुनासी ऐक्य पावायचे आहे असे म्हणाले. पुष्पांचे आसन त्वरित करा, जाणे असे पहिलं तीरा, ऐक्य व्हावे मल्लिकार्जुना. सेवंती, कमळ, कल्लार, मालती कर्दळीच्या पानात गुंडाळून अतिशोभिवंत पवित्र असं एक आसन शिष्यांनी तयार करून गंगेमध्ये सोडलं. श्रीगुरूंनी शिष्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या गावी परत जा.
तेव्हा सगळे दुःख करू लागले. तर श्रीगुरु म्हणाले, लौकिकदृष्ट्या जरी आम्ही गेलो असे वाटले तरी दृष्टांतामध्ये आम्ही भेटू. भक्तजनांच्या घरी आम्ही राहतो याचा विश्वास ठेवा. बहुधान्य नावाच्या संवत्सरात गुरु कन्या राशीत असताना उत्तरायणात माघ महिना कृष्ण पक्ष प्रतिपदा शुक्रवारी श्रीगुरु निजानंदाला गेले. श्रीगुरूंनी शिष्यांना सांगितले होते की आम्ही निजधामाला पोहोचल्यावर तुम्हाला खूण म्हणून प्रसाद पुष्पे पाठवू. ती शेवंतीची पुष्पे तुम्ही प्रसाद म्हणून घ्या, त्यांची मनोभावे पूजा करा. लक्ष्मी अखंड तुमच्या घरात राहील. आणखी एक सांगतो, गायनाने माझे स्मरण करा. मला गायन फार आवडते, ज्यामुळे ज्यांच्या घरी गायन असेल त्यांच्या घरी मी अतिप्रेमाने वास करेन. त्यांच्या घरी व्याधी दारिद्र्य नसेल. ते माझे भक्त पुत्र पौत्र लाभून शतायुष्य होतील आणि लक्ष्मीवंत असतील. जे माझे चरित्र ऐकतील किंवा वाचतील त्यांच्यावर माझी विशेष कृपा राहील, यात शंका धरू नका. असे म्हणून श्री गुरु गंगेत अदृश्य झाले. शिष्य चिंतेत होते. तर पहिलं तीरावरचे नावाडी येऊन सांगू लागले, आम्ही श्रीगुरूंना पाहिले. संन्यासी वेश, हातात दंड, नृसिंह सरस्वती नावाचे ते यतीश्वर पहिलं तीरावर आम्हाला भेटले आणि त्यांनी आमच्याकडे तुमच्यासाठी निरोप पाठवला आहे. आम्ही कर्दळी वनात चाललो आहोत, पण गाणगापुरात आमचा सतत वास असेल. सुवर्णाच्या पादुका त्यांच्या पायात होत्या. त्यांनी असेही सांगितले की तुम्ही आपापल्या घरी जा, माझी भक्ती करून वंशोवंशी सुखी व्हा. प्रसाद पुष्पे आल्यावर ती काढून घ्या. असे सांगून श्रीगुरू निघून गेले. असे नावेकरांनी सांगितल्यावर सगळे शांत मनाने प्रसाद पुष्पांची वाट पाहत थांबले. इतक्यात चार शेवंतीची फुले वाहत त्यांच्याजवळ आली. मुख्य जे चार शिष्य होते, सायंदेव, नंदी आणि नरहरी हे दोन कवी आणि सिद्ध, यांनी ती पुष्पे काढून घेतली. अशी ही धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देणारी श्रीगुरूंची कथा. हरी अनंत, हरिकथा अनंत. श्रीगुरूंचा महिमा काय वर्णन करावा. आजही प्रेमळ भक्तांना श्रीगुरू सशरीर दर्शन देतात, हा अनेकांचा अनुभव आहे. सकाम भक्तीने जरी श्रीगुरूंना भजले तरी श्रीगुरू आपल्या भक्तांना अंतिम मोक्षपदाला, परमपदालाच घेऊन जातात आणि आपल्या भक्तांना कृतार्थ करतात, त्यांचे खरे कल्याण करतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हरि ओम तत्सत. श्री गुरु शरणम.